पुरी-अहमदाबाद एक्स्प्रेसमध्ये बेवारस बॅगमधून दहा किलो कोरडा गांजा जप्त. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथे रात्री आरपीएफने अप पुरी अहमदाबाद एक्स्प्रेसमधून दहा किलो गांजा जप्त केला. दहा हजार रुपये प्रति किलो बाजारभावानुसार त्याची किंमत एक लाख रुपये असल्याचे वर्तविण्यात आलेले आहे. बेवारस पिशवीत गांजा होता. पुरी अहमदाबाद एक्स्प्रेसमधील इंजिनच्या बाजूला असलेल्या जनरल डब्यात एक बेवारस बॅग पडून होती. बॅगच्या मालकासाठी कोणताही प्रवासी पुढे आला नाही. त्यामुळे गाडी भुसावळ जंक्शनला फलाटावर आल्यावर एका प्रवाशाने ही बॅग बेवारस असल्याचे आरपीएफना सांगून दिले व आरपीएफने ही बॅग ताब्यात घेतली. निरीक्षक आर पी मीना यांच्यासमोर उघडून पाहिली असता त्यात पिवळ्या रंगाच्या कपड्यात सफल पान मसाला असे लिहिलेल्या दोन पिशव्या होत्या. बाहेरून टेप चिटकवलेले होते. यामुळे आरपीएफ कर्मचाऱ्यांनी सहाय्यक सुरक्षा स्टेशन अधिकारी शकील खान यांना बोलावून घेतले. नंतर उग्र वास येणाऱ्या पिशव्या उघडून पाहिल्या, त्यात गांजा असल्याचे समोर आले. त्याचे वजन जवळपास दहा किलो दोनशे त्र्याण्णव ग्रॅम, बाजारभावात त्याची किंमत एक लाख दोन हजार नऊशे तीस रुपये असल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी अधिक माहिती रेल्वे सुरक्षा बलाचे वरिष्ठ आयुक्त चित्रेश जोशी यांनी दिली. नंतर जप्त केलेला गांजा लोहमार्ग पोलिसांकडे सोपविण्यात आला. लोहमार्ग पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक सुधीर धायकर याचा तपास करीत आहे.